जत विधानसभा निवडणुकीसाठी मतपेट्या घेण्यासाठी कर्मचाऱ्यांची गर्दी, पेट्या घेऊन अनेक कर्मचारी होत आहेत रवाना. जत विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यात आली असून आज मतपेट्या घेण्यासाठी जत येथील तहसील कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात कर्मचारी, पोलीस या ठिकाणी गर्दी केले होते. अनेक कर्मचारी पेट्या घेऊन रवाना होत आहेत. जत विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 287 मतदान केंद्र आहेत. एकूण 320 टीम आहेत. एका मतदान केंद्रासाठी 6 जणांची टीम आहे. 40 बसेसची सोय करण्यात आलेली आहे. 16 जीप आहेत. एकूण 32 झोनल अधिकारी आहेत. 156 केंद्रावरती कोणताही गैरप्रकार घडू नये यासाठी CCTV कॅमेरे बसवण्यात आल्याची माहिती जत येथील निवडणूक निर्णय अधिकारी अजयकुमार नष्टे यांनी दिली. एकंदरीत जत तालुक्यामध्ये गेले 15 ते 20 दिवसापासून निवडणुकीची रणधुमाळी सुरू होती. काल निवडणुकीचा प्रचार थांबला. अनेक नेत्यांच्या धडाडणाऱ्या तोफा 5 वाजता बंद झाल्या. त्यामुळे आज या ठिकाणी निवडणुकीची लगबग या ठिकाणी सुरू झालेली आहे. मिरज तालुक्यातील अनेक कर्मचारी, पोलीस कर्मचारी, सांगली जिल्ह्यातील पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने आज येथील निवडणूक कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात दाखल झाले होते. आज सकाळी 6 वाजल्यापासूनच या ठिकाणी कर्मचारी उपस्थित होते. हळूहळू कर्मचारी मतदानाच्या पेट्या घेऊन जीप व बसेसमधून या ठिकाणी रवाना होत आहेत. आपण थेट या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या या आवारात आलेलो आहोत. आपण पाहतोय या ठिकाणी प्रचंड अशी कर्मचाऱ्यांची पेट्या घेऊन जाण्यासाठी गर्दी दिसते. अनेक कर्मचारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. महिला कर्मचारी या ठिकाणी खास करून उपस्थित आहेत. अनेक कर्मचाऱ्यांना या ठिकाणी वेगवेगळी गावे दिलेली आहेत. त्या ठिकाणी हे कर्मचारी मतदानाच्या पेट्या घेऊन या ठिकाणी रवाना होत आहेत. जत तालुक्यामध्ये एकूण 11 उमेदवार या ठिकाणी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. त्यामध्ये 3 राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार आहेत, बाकीचे अपक्ष उमेदवार आहेत. गेले 15 ते 20 दिवस या तालुक्यामध्ये जोरदार प्रचार यंत्रणा राबविण्यात आले. अनेक आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडल्या. अनेक गावामध्ये मोठ्या प्रमाणात प्रचार यंत्रणा राबवलेल्या आहेत. एकंदरीत दिनांक 20 तारखेला या ठिकाणी मतदान होणार आहे. त्यामुळे 11 उमेदवारांचे भवितव्य या ठिकाणी मतपेटीमध्ये बंद होणार आहे. संपूर्ण सरकारी यंत्रणा मात्र गेले महिनाभर या ठिकाणी कार्यरत होती. अतिशय चोख असे नियोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. एकूण 287 मतदान केंद्रावर जत तालुक्यामध्ये या ठिकाणी मतदान होणार आहे. आपण पाहतोय या ठिकाणी कर्मचारी हळूहळू मतदानाच्या पेट्या घेऊन गावोगावी जाताना आपण पाहतोय. या ठिकाणी महिला कर्मचारीसुद्धा खास करून उपस्थित आहेत.
अनेक कर्मचारी मतदानाच्या पेट्या घेऊन या ठिकाणी जात आहेत. तहसील कार्यालयाच्या निवडणूक विभागाने या ठिकाणी खास बसेसची व्यवस्था करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.